नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. संगायो लाभार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी KDCC बँकेत खाते काढण्याचा निर्णय. अनिल डाळ्या. पोस्टातील लाभार्थ्यांच्या नावात व बँक खात्यात स्पेलिंग मिस्टेक हयातीचा दाखला घेतला जात नाही. शिवाय पोस्टाच्या मोबाईल ॲपद्वारे लाभार्थ्यांचे नातेवाईक अथवा एजंटच अनुदान लाटत असल्याने खरा लाभार्थी लाभापासून वंचितच राहतो. या कारणास्तव आम्ही संगायो लाभार्थ्यांचे खाते सुरक्षेच्या दृष्टीने कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत म्हणजेच KDCCत काढण्याचा निर्णय घेतला, पण त्याचा काही लोकांकडून विपर्यास केला जात असल्याची माहिती संजय गांधी समिती इचलकरंजीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, जवळपास 8000 संगायो लाभार्थ्यांची पोस्टात खाती उघडण्यात आली आहेत. त्यापैकी 756 लोकांची खाती काढताना नाव आणि खाते क्रमांकात स्पेलिंग व नंबरमध्ये चुका झाल्याने त्या चुकीचा भुर्दंड लाभार्थ्यांना सोसावा लागला. संबंधित 756 लाभार्थ्यांचे स्पेलिंग मिस्टेक व नंबर दुरुस्त करून त्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यात आली आहे. KDCC बँकेत हयातीचा दाखला घेतला जातो तर पोस्टात तो घेतला जात नसल्याने अनुदानाची रक्कम मृत्यू झालेल्या लाभार्थ्यांच्या खात्यावर जमाच होत राहतात. लाभार्थ्यांच्या पश्चात मोबाईलच्या OTPद्वारे ते पैसे लाभार्थ्यांचे नातेवाईक किंवा एजंट काढून घेतात. पोस्टात लाभार्थ्यांना पासबुक दिले जात नसल्याने अशिक्षित वयस्कर लाभार्थ्यांना खात्यात किती पैसे जमा झाले व OTPद्वारे कोणी काढले हे समजत नाहीत. पोस्टातील रक्कम मोबाईल ॲपवरून उचलता येते. लाभार्थी अशिक्षित व मोबाईल वापरत नसल्याने नातेवाईक अथवा एजंटांचा मोबाईल नंबर दिला जातो. त्यामुळे नातेवाईक परस्पर रक्कम उचलतात. त्यामुळे लाभार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही KDCC बँकेत खाते काढण्याचा कठोर मनाने निर्णय घेतला आहे. KDCCतील लाभार्थ्यांचे डिसेंबर 2023 पर्यंतचे अनुदान खात्यावर जमा असून पोस्टातील अनुदान 4 दिवसात जमा होणार असल्याचे सांगितले. इचलकरंजी संगायो कार्यालयात एक लिपिक व एक अव्वल कारकून पद रिक्त असल्याने कामकाज करताना अडचणी येत असल्याचेही ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी सांगितले. यावेळी समिती सदस्य महेश ठोके, तमन्ना कोटगी, जयप्रकाश भगत, भाऊसो आवळे, प्रमोद बचाटे आदी उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.